नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. रेल्वे स्थानकात आरक्षणासाठी अतिरिक्त खिडक्या सुरू. जिल्हा परिषद ठाणे इथे चोवीस कर्मचाऱ्यांना कनिष्ठ सहाय्यक पदावर पदोन्नती आणि जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमाला जिल्ह्यातील नागरिकांची उपस्थिती. खासदार म्हणून निवडून आल्याच्या एक वर्षाच्या आतच नरेश म्हस्के यांनी रेल्वेविषयक अनेक प्रश्न मार्गी लावलेत. गेल्या चार वर्षांपासून गणेशोत्सवासाठी कोकणात रेल्वेनं जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी ठाणे रेल्वे स्थानकात तिकिटांसाठी दोन अतिरिक्त आरक्षण खिडक्या सुरू कराव्यात ही प्रवासी संघटनेची मागणी प्रलंबित होती. खासदार नरेश म्हस्के यांनी पाठपुरावा केल्यानं आजपासून या दोन अतिरिक्त आरक्षण खिडक्या सुरू झाल्या असून त्यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झालं. गणेशोत्सव सुरू व्हायच्या तीन महिने आधीपासून मुंबई, ठाणे आणि उपनगरात स्थायिक झालेल्या चाकरमान्यांना कोकणात जाण्याचे वेध लागतात. कोकणात जाण्यासाठी रेल्वे प्रवास हा सुखकर असल्यानं लाखो गणेश भक्त कोकण रेल्वेचा पर्याय निवडतात. मात्र अपुऱ्या आरक्षण खिडक्यांमुळे गणेश भक्तांचा वेळ जातो आणि रांगेत उभा राहून दमछाक होते. ही गैरसोय दूर व्हावी यासाठी प्रवासी संघटनेनं ठाणे रेल्वे स्थानकात कोकण रेल्वेच्या तिकिटासाठी दोन अतिरिक्त आरक्षण सुरू करण्याची मागणी केली होती. खासदार नरेश म्हस्के यांना प्रवाशांच्या प्रश्नांची जाणीव असल्यानं अवघ्या काही दिवसातच ही मागणी त्यांनी मध्य रेल्वेकडून मान्य करून घेतली आहे. वीस जून दोन हजार पंचवीस ते पाच जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान ठाणे रेल्वे स्थानकाजवळील मुख्य पोस्ट ऑफिस इमारतीसमोरील मुख्य आरक्षण केंद्र इथे या दोन अतिरिक्त आरक्षण खिडक्या सुरू राहणार आहेत. वीस जून रोजी खासदार नरेश म्हस्के यांनी या दोन खिडक्यांचं उद्घाटन केलं. यावेळेला शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, शहर संघटक भास्कर पाटील, सचिव बाळा गवस, रेल्वेचे अधिकारी रणजित झा, स्टेशन मास्तर केशव तावडे, प्रमिला देवगण, लकी कुमार, मिलिंद शिंदे, अनिल देवधर, दिनेश कुमार, संजीव कुलकर्णी, किरण नागते, प्रकाश पायरे, रमाकांत पाटील, विकास पाटील, मनोज गुप्ता, कुणाल पाटील, सचिन चांदगुडे, प्रवासी संघटनेचे महेंद्र जाधव, सुरेश पालांडे, शिवसैनिक आणि युवासेना महिला आघाडीच्या कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
जाणाऱ्या प्रवाशांसाठी अतिरिक्त खिडक्यांचं उद्घाटन अतिरिक्त खिडक्यांचं जे उद्घाटन आहे ते करण्यात आलेलं आहे. यामुळे कोकण प्रवाशांची मोठी गैरसोय जी आहे ती टळणार आहे.
गौरी गणपतीच्या सणांना कोकणात जाण्याकरता जे चाकरमानी आहेत, या परिसरात राहणारे, यांचं रेल्वेने जाण्याकरता खूप मोठं प्राधान्य असतं. कोकण रेल्वे सुरू झाल्यापासून प्रचंड अशी गर्दी असते आणि मग बुकिंग करता, रिझर्वेशन करता गर्दी असल्यामुळे ज्या काही एकंदर ज्या खिडक्या आहेत बुकिंगच्या त्या थोड्या कमी पडतात आणि त्यामुळे गेले कित्येक वर्षाची कोकणवासियांची मागणी होती आणि म्हणून गणपतीच्या काळामध्ये या दोन खिडक्या आम्ही वाढवलेल्या आहेत, त्याचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं रिझर्वेशनचं कोकणवासियांची मागणी होती, आज ती पूर्ण झालेली आहे आणि त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे.
सर, पण एकीकडे पाहिलं जातं की कोकण जे चाकरमानी आहे त्यांची मोठी गर्दी होताना पाहायला मिळते, त्यामुळे आपण संसदेत याबद्दल काही अ, अतिरिक्त ट्रेन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काही?
आपण अतिरिक्त ट्रेन तुम्ही पाहिलं असेल, या दहा वर्षामध्ये रेल्वेची जी काही प्रगती झालेली अकरा वर्षामध्ये आपण स्पेशल ट्रेन कोकणासाठी, गणपतीसाठी विशेष अशा कोकण स्पेशल ट्रेन सोडत असतो. ट्रेनची संख्या पण प्रचंड आहे, पण शेवटी लोकसंख्या वाढ हा आपल्या हिंदुस्थानाचा मोठा विषय आहे, परंतु जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील याकडे आम्ही प्रामाणिकपणे लक्ष देतोय.
सर, काल शिवसेनेचे
जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत शिपाई संवर्गातून बावीस, वाहनचालक संवर्गातून दोन असे एकूण चोवीस कर्मचाऱ्यांना कनिष्ठ सहाय्यक या पदावर पदोन्नती देण्यात आली आहे. या पदोन्नतीविषयी माहिती देताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांनी सांगितलं की कार्यक्षमतेच्या आधारे पदोन्नतीची ही प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यात आली असून समुपदेशानं पदोन्नती प्रक्रिया पार पडली आहे. या पदोन्नतीच्या निमित्तानं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल घुगे यांनी सर्व नवपदोन्नत कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करताना असं सांगितलं की पदोन्नती ही केवळ पदवृद्धी नसून आपल्या सेवाभावाला, प्रामाणिकपणाला आणि कार्यक्षमतेला मिळालेली पावती आहे. नव्या जबाबदाऱ्या ही संधी आहे. जिल्हा परिषदेच्या प्रगतीला हातभार लावण्याची आपणा सर्वांनी एकजुटीनं जिल्हा परिषद ठाणेची कामगिरी अधिक समृद्ध आणि उल्लेखनीय बनवावी हीच माझी मनपूर्वक शुभेच्छा आहे. यावेळेला उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, कार्यकारी अभियंता प्रकाश सासे, शिक्षण अधिकारी बाळासाहेब राक्षे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर बर्गे तसंच जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कर्मचाऱ्यांच्या सेवेत झालेल्या पदोन्नतीमुळे कार्यालयीन कार्यप्रवाह अधिक प्रभावी आणि परिणामकारक होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम ठाण्यापुरताच मर्यादित न राहता मुलुंड, घाटकोपर, दादर, बदलापूर, दिवा, डोंबिवली, कल्याण, पनवेल, खोपोलीपर्यंत त्याची ख्याती पोहोचली आहे. या उपक्रमात नागरिकांच्या समस्यांचं निरसन होत असल्यानं दर सोमवारी आणि शुक्रवारी मोठ्या संख्येनं नागरिक आपल्या समस्या, अडचणी आणि गाऱ्हाणी घेऊन आमदार संजय केळकर यांना भेटण्यासाठी येत आहेत. आजच्या झालेल्या या उपक्रमातही शेकडो नागरिकांनी आपल्या तक्रारी केळकर यांच्यासमोर मांडल्या. परांजपे स्कीममध्ये फसवणूक झालेल्या सदस्यांनी आमदार केळकर यांची भेट घेतली. तसंच आधार कार्ड, शाळेतील ॲडमिशन होणं याबाबत, फी करण्या कमी करण्याबाबत, रेशन कार्ड विषयक, ॲग्रीमेंट रजिस्टर नोंदणी करणं याबाबत, कामातील प्रमोशन, ठाणे महानगरपालिका कर्मचारी विषय, पालिकेचे कळवा हॉस्पिटलमध्ये कंत्राटी पद्धतीनं सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना कायम सेवे सेवेमध्ये घेण्याबाबत, धर्मवीर नगर फेज टू इथे रस्त्यावरील पद पथदिवे, विकास कामांनी केलेली फसवणूक, बाळकुम येथील अवजड वाहन पार्किंग, महानगर गॅस जोडणी, दिवा इथे अंगणवाडी संख्या आणि महिला पोलिसांची संख्या वाढवणे असे अनेक विषय केळकर यांच्या समोर मांडण्यात आले. त्यातील काही विषय आमदार केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून तिथेच सोडवले. जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम नागरिकांच्या हक्काचा आहे. या उपक्रमात आलेल्या नागरिकांचं समाधान हाच माझ्यासाठी आनंदाचा क्षण असतो. त्यांच्या आलेल्या तक्रारी निवेदनांवर आमच्याकडून पाठपुरावा होऊन त्या तक्रारी सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. माझ्याकडे येणाऱ्या तक्रारींमध्ये विकासकांनी फसवणूक केलेल्या तक्रारी अनेक आहेत आणि अजूनही येत आहेत. ही बाब अत्यंत गंभीर असून वेळीच जर त्या विभागातील संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं तर नागरिकांची फसवणूक होणार नाही. या फसवणूक झालेल्या नागरिकांशी, कुटुंबांच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे. त्यांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवणार असल्याचं आमदार केळकर यांनी यावेळेला बोलताना सांगितलं. मुंबई महानगर क्षेत्रातील झोपडपट्टी पुनर्वसनाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या टप्प्यावर असलेल्या ठाणे झोपडपट्टी पुनर्वसन विभागाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा प्रभारी पदभार ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्याकडे सोपवण्यात आला असून गुरुवारी त्यांनी हा पदभार स्वीकारत विभागातील प्रलंबित आणि सुरू असलेल्या कामांचा सविस्तर आढावा घेतला. मुंबई शहरापुरती मर्यादित असलेली झोपडपट्टी पुनर्वसन योजना विस्तारत ठाणे शहरासह महानगर क्षेत्रातील इतर उपनगरांमध्ये लागू करण्यात आली आणि त्या अनुषंगानं दोन हजार वीसमध्ये स्वतंत्र ठाणे झोपडपट्टी पुनर्वसन विभागाची स्थापना करण्यात आली. दरम्यान या विभागाच्या कारभारात सातत्यानं बदल झाल्यानं स्थैर्य हरवल्याचं चित्र होतं. सुरुवातीला सतीश लोखंडे यांच्याकडे अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली होती. त्यानंतर पराग सोमण यांनी दोन हजार तेवीसमध्ये पदभार स्वीकारला. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांची वर्धा येथे बदली करण्यात आल्यानं हे पद रिक्त झालं होतं. या पार्श्वभूमीवर अनुभवी आणि प्रशासकीयदृष्ट्या कुशल अधिकारी म्हणून संदीप माळवी यांच्याकडे प्रभारी पदभार सोपवण्यात आलाय. ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आणि भिवंडीसारख्या झपाट्यानं वाढणाऱ्या शहरांमध्ये झोपडपट्ट्यांचं प्रमाण आणि पुनर्वसनाचं आव्हान लक्षात घेता या विभागाची जबाबदारी अधिक प्रभावीपणे पार पाडण्याची गरज असून माळवी यांच्या नेतृत्वाखाली झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पदभार स्वीकारतानाच त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रलंबित प्रकल्प, पुनर्वसन प्राधान्यक्रम आणि रहिवाशांच्या समस्यांचा आढावा घेतला. शासनाच्या उद्दिष्टांनुसार अधिक गतिमान आणि पारदर्शक कारभार ठेवण्याचा निर्धार त्यांनी यावेळेला व्यक्त केला आहे. घोडबंदर मार्गावरील आनंदनगर ते कासारवडवली दरम्यान उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. त्यामुळे एकेरी मार्गाद्वारे वाहतूक सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न वाहतूक विभागाकडून केला जातोय. परंतु मुसळधार पावसामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून या मार्गावरील वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. परिणामी या मार्गांवर वाहनांच्या रांगा वाढल्या आहेत. ठाणे वाहतूक विभागाकडून नागरिकांना पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
घोडबंदर हा भाग वाहतुकीसाठी महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे गुरुवारी घोडबंदर मार्गावरील आनंदनगर ते कासारवडवली दरम्यानच्या उड्डाणपुलाचं काम हाती घेण्यात आलंय. या कामादरम्यान वाहतुकीला कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये म्हणून वाहतूक विभागाकडून एकेरी मार्गाद्वारे वाहतूक सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु या मार्गावर पावसामुळे खड्डे पडले, त्याचा फटका वाहन चालकांना बसतोय. खड्ड्यांमुळे या मार्गावरील वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे गुरुवारी रात्री तीन हात नाका ते माजिवडापर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. या कोंडीचा फटका शहरातील अंतर्गत मार्गांवर देखील बसला. ठाणे वाहतूक विभागाकडून नागरिकांना आवाहन. या पार्श्वभूमीवर मोटर रिक्षा, बस चालक तसंच दुचाकीस्वारांना पर्यायी मार्गांचा वापर करावा. आनंदनगर जंक्शनहून डावीकडे वळून परदेशीबाबा चौकहून उजवीकडे, सेवन यार्ड स्कूलवरून उजवीकडे, टायटन रुग्णालयाकडून डावीकडे इच्छित स्थळाकडे जावं. या पर्यायी मार्गांचा वापर करून वाहतूक कोंडी टाळण्यास हातभार लावावा असं आवाहन वाहतूक विभागाकडून नागरिकांना करण्यात आलं आहे. अनधिकृत बांधकामांवर कुणाचंच नियंत्रण राहिलं नसल्यानं न्यायालयानं महापालिका प्रशासनावर ठपका ठेवलाय. त्यामुळे खडबडून जाग्या झालेल्या पालिका प्रशासनानं ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी नऊ प्रभाग समिती अंतर्गत नऊ पथकं तयार करून त्या त्या भागातील अनधिकृत इमारतींवर कारवाईचा नारळ फोडलाय. मुंब्रा शीळ येथील हरितपट्ट्यावर उभ्या असलेल्या अनधिकृत सतरा इमारतींवर कारवाई करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं बारा जून रोजी दिले. त्यानंतर पालिका आयुक्तांच्या उपस्थितीत कारवाई करण्यात आली. सतरापैकी आत्तापर्यंत बारा इमारतींवर कारवाई करण्यात आली आहे, तर पाच इमारतधारकांना न्यायालयाच्या आदेशानुसार तेवीस जूनपर्यंत इमारत खाली करण्याचे आदेश देण्यात आले. न्यायालयाच्या निर्देशानुसार पुढील दिशा ठरवली जाईल असं पालिकेनं स्पष्ट केलंय. बुधवारी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात बैठक झाली. त्यामध्ये मुंब्रा शीळ भागासह इतर प्रभाग समितीमधील अनधिकृत इमारती असल्याचा मुद्दा उपस्थित झाला. जिथे मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकाम झालंय अशा सर्वच प्रभाग समितीमधील अनधिकृत बांधकामांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश आयुक्तांनी संबंधित प्रभाग समितींना दिले होते. त्यानंतर प्रत्येक प्रभाग समितीत नऊ जणांचं पथक तयार करण्यात आलं असून त्यांच्यामार्फत आजपासून कारवाई हाती घेण्यात आली आहे. गुरुवारी एकाच वेळेस माजिवडा, मानपाडा, वर्तकनगर, कळवा, नौपाडा इत्यादी भागात कारवाईचा धडाका सुरू करण्यात आलाय. दरम्यान पहिल्या टप्प्यात ज्या ठिकाणी इमारतींचं काम नव्यानं सुरू आहे त्या बांधकामांवर कारवाई केली जाणार आहे. त्यानंतर ज्या इमारती व्याप्त नाहीत अशा इमारतींवर कारवाई करण्यात येणार असून तिसऱ्या टप्प्यात ज्या इमारती व्याप्त असतील अशा इमारतधारकांना नोटिसा बजावून इमारती रिकाम्या केल्या जाणार आहेत. त्यानंतर त्यावर देखील कारवाई केली जाईल अशी माहिती अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांनी दिली. शिवाय त्या इमारतींचं पाणी आणि वीज कनेक्शन देखील तोडण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. रेल्वे स्थानकात आरक्षणासाठी अतिरिक्त खिडक्या सुरू. जिल्हा परिषद ठाणे इथे चोवीस कर्मचाऱ्यांना कनिष्ठ सहाय्यक पदावर पदोन्नती आणि जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमाला जिल्ह्यातील नागरिकांची उपस्थिती.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.